नमस्कार माझ्या कुक्कुटपालक बांधवांनो, स्वागत आहे तुमचं NEERA AGRO FARM आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही पाहू शकता आमची आजी हातात कोंबडा घेऊन बसलेली आहे. तर मित्रांनो, आमच्यासाठी एक दुःखाची गोष्ट आहे की आमचा जो कोंबडा आहे खंड्या, त्याला fowlpox नावाचा आजार झालेला आहे. fowlpox म्हणजे कोंबड्यांचा देवा देवीचा जो रोग असतो त्याला म्हणतात. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे बघा, त्याला अशा प्रकारे फोडे आलेत, हे पहा. तर पाहू शकता मित्रांनो, त्याची स्थिती खूप खराब झालेली आहे, त्याला तापसुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, कुठेतरी ही माझी चुकी आहे, मी वेळेवर खोराड्याच्या जी साफसफाईचं ध्यान दिलेलं नाही. तर तुम्ही अशी चुकी करू नका मित्रांनो. खूप वाईट वाटते मित्रांनो जो आपल्या पक्षासोबत अशी होते. तर आपला जो कोंबडा आहे खंड्या, जेव्हा तो एक महिन्याचा होता तेव्हा तो चालायचासुद्धा नव्हता. तर मी त्याला कॅल्शियम वगैरे पाजून त्याच्यावर नीट उपचार करून तो चालायला लागला व तो एवढा मोठा झाला आणि त्याला असे अचानक आजार आले. खूप वाईट वाटते मित्रांनो. तर आता याच्यासाठी आपण याच्या उपचारासाठी आपण औषधं आणलेली आहेत. तर ही एक लॉरेक्सन नावाची क्रीम आहे, ती याच्यावरती आपण अप्लाय करणार होतो दुःखावरती. आणि ही जी मॅलोनॉक्स नावाची गोळी आहे, पॅरासिटामॉल, ही पक्ष्यांसाठी आणि प्राण्यांसाठी असते, तर ही त्याला पाजणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या पक्ष्यांची काळजी घ्या मित्रांनो. खूप वाईट वाटते मित्रांनो जेव्हा आपल्या पक्षी आजारी होतात. तर अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज.